नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र हवामान खाते या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आहे 26ऑक्टोबर. आपण आज बघणार आहोत कोणत्या ठिकाणी जोरदार पाऊस पडणार आहे, तर कोणत्या ठिकाणी वातावरण ढगाळ असणार आहे आणि कोणत्या ठिकाणी आपल्याला जोरदार वारे वाहताना दिसणार आहे. पण त्या अगोदर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा, व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा मित्रांनो. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. आपण बघतोय नाशिक या विभागापासून. तुम्ही बघू शकता की सकाळी सुमारास नाशिक या ठिकाणी वातावरण पूर्णतः ढगाळ असणार आहे. तर इगतपुरी, त्र्यंबक तसेच नाशिक या ठिकाणी वातावरण हे पूर्णतः ढगाळ असणार आहे. नाशिकच्या उत्तर भागामध्ये बघितलं तर मनमाड, मालेगाव, चाळीसगाव, धुळे, परोळा, साक्री, आहवा या ठिकाणी वातावरण ढगाळ असणार आहे. तर नवापूर, नंदुरबार, सिरपूर, सेंधवा या ठिकाणी वातावरण ढगाळ असणार आहे. तर काही ठिकाणी आपल्याला हलक्या स्वरूपाचा पाऊस सुद्धा पडताना त्या ठिकाणी दिसणार आहे. आपण बघतोय की मालेगाव, चाळीसगाव, सिल्लोड, चिखली, संभाजीनगर, जालना, वैजापूर या ठिकाणी सुद्धा वातावरण सकाळ सुमारास 9च्या सुमारास हे ढगाळ राहण्याची दाट शक्यता आहे. वैजापूर, श्रीरामपूर, कोपरगाव, पैठण, मनमाड, येवला या ठिकाणी सुद्धा वातावरण हे ढगाळ असणार आहे मित्रांनो. त्याचबरोबर तुम्ही जर बघितलं तर राहुरी, घोडेगाव, भगूर, पाथर्डी, अहिल्यानगर तसेच अळकुटी, घारगाव, जुन्नर, मंचर, चाकण, शिरूर तसेच श्रीगोंदा, राहू, दौंड, कर्जत, पुणे, पुण्याच्या काही विभागामध्ये पुणे, सासवड, लोणंद, फलटण, लवासा या ठिकाणी सुद्धा वातावरण पूर्णतः ढगाळ राहण्याची दाट शक्यता आहे. बारामती, इंदापूर तसेच फलटण, लोणंद, वाई, प्रतापगड या ठिकाणी सुद्धा वातावरण पूर्णतः ढगाळ असणार आहे. मुंबई साईड बघितले तर आपण गोरेगाव, दिवेआगर, प्रतापगड, दापोली, खेड तसेच गुहागर, चिपळूण, मगजान, रत्नागिरी, राजापूर हा जो आपल्याला कोकण भाग दिसतो आहे, रत्नागिरी, पणजी तसेच राजापूर, सावंतवाडी या भागात आपल्याला सकाळ सुमारास जोरदार पाऊस पडताना दिसणार आहे. त्याचबरोबर आपल्याला दिसत आहे की अरबी समुद्रामध्ये जे चक्रीवादळ तयार झालं आहे ते मुंबई साईडनं आपल्याला आपल्या भागात येताना दिसणार आहे. तर त्याचबरोबर त्यामुळे आपल्याला या भागात पाऊस हा आपल्याला जोरदार होताना दिसणार आहे. तर तुम्ही बघू शकता की सोलापूर, विजयपूर, बागलकोट, कलबुर्गी या ठिकाणी वातावरण मात्र सकाळ सुमारास कोरडे राहण्याची दाट शक्यता आहे. नांदेड, पुसद, आदिलाबाद, चंद्रपूर, लोणार, अकोला, अमरावती या ठिकाणी वातावरण ढगाळ तर काही ठिकाणी कोरडे राहण्याची दाट शक्यता आहे. नागपूर भागामध्ये नागपूर, गोंदिया, बैतूल, कापसी, कंकेर या ठिकाणी सुद्धा वातावरण हे ढगाळ राहण्याची दाट शक्यता आहे. मित्रांनो, आपण 12च्या सुमारास बघितलं तर वातावरणामध्ये कोणता बदल होताना दिसतो आपण बघूया. नाशिक तसेच इगतपुरी, मालेगाव, जळगाव तसेच संभाजीनगर, लोणार, पुसद, अकोला, अमरावती, अहिल्यानगर या ठिकाणी वातावरण पूर्णतः ढगाळ राहण्याची दाट शक्यता आहे. तसेच नागपूर विभागामध्ये अमरावती, नागपूर, गोंदिया, चंद्रपूर, कापसी काही ठिकाणी वातावरण ढगाळ तर काही ठिकाणी कोरडे राहण्याची दाट शक्यता आपल्याला सकाळ सुमारास दिसत आहे. तसंच मुंबई भाग, मुंबई, दापोली, रत्नागिरी तसेच पणजी, सावंतवाडी या ठिकाणी वातावरण ढगाळ तर काही ठिकाणी जोरदार पाऊस आपल्याला होताना दिसणार आहे. सातारा, सांगली तसेच गोकाक, बागलकोट, विजयपूर, अकलूज, सोलापूर या ठिकाणी वातावरण कोरडे तर काही ठिकाणी ढगाळ राहण्याची दाट शक्यता आहे. पुणे विभागामध्ये सुद्धा पुणे, जेजुरी, बारामती, इंदापूर, करमाळा, दौंड या ठिकाणी वातावरण हे ढगाळ राहण्याची दाट शक्यता आहे. अहिल्यानगर भागामध्ये जामखेड, बीड, काईज, करमाळा, जुन्नर, खेड या ठिकाणी वातावरण पूर्णतः ढगाळ राहील. त्याचबरोबर चंद्रपूर, नागपूर, अमरावती या ठिकाणी वातावरण ढगाळ तर काही ठिकाणी कोरडे राहण्याची दाट शक्यता आहे. आपण 4च्या सुमारास बघितलं तर वातावरणामध्ये खूप मोठा बदल होताना दिसणार आहे. आपल्याला नाशिक या ठिकाणी वातावरणामध्ये ढगाळ वातावरण असणार आहे. त्याचबरोबर आपल्याला इगतपुरी, नाशिक, त्र्यंबक तसेच नाशिकच्या उत्तर भागामध्ये मनमाड, मालेगाव, चाळीसगाव, आव्हा या ठिकाणी जोरदार पाऊस आपल्याला 4च्या सुमारास होताना दिसणार आहे. त्याचबरोबर संभाजीनगर, जालना, पैठण, श्रीरामपूर, वैजापूर या ठिकाणीसुद्धा मध्यम स्वरूपाचा पाऊस होताना दिसणार आहे. अहिल्यानगर भागामध्ये अहिल्यानगर, जामखेड, दौंड, करमाळा, खेड, जुन्नर या ठिकाणी हलक्या स्वरूपाचा तर काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस होण्याची दाट शक्यता आहे. कल्याण, डोंबिवली, मुंबई, खोपोली, गोरेगाव, चिपळूण या ठिकाणी वातावरण ढगाळ तर काही ठिकाणी आपल्याला हलक्या स्वरूपाचा पाऊस पडताना दिसणार आहे. पंढरपूर, सोलापूर, जत, लेंडी, विटा, वडूज, सातारा या ठिकाणी हलक्या स्वरूपाचा तर पंढरपूर, इंदापूर, सोलापूर, सांगोली या ठिकाणी जोरदार पाऊस होण्याची दाट शक्यता आहे. तुळजापूर, बार्शीपेठ, लातूर, उदगीर या ठिकाणी वातावरण ढगाळ राहील तर अहमदापूर, नांदेड, वाघेला, परभणी, माजलगाव, बीड या ठिकाणी वातावरण ढगाळ तर काही ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पडू शकतो. हिंगोली, पुसद, वाशिम, लोणार, जंतूर या ठिकाणी वातावरण हे पूर्णतः ढगाळ राहण्याची शक्यता आहे. वाशिम, करजन, अकोला, खामगाव, चिखली या ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊससुद्धा पडण्याची दाट शक्यता आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. अमरावती, आर्वी, अचलापूर, अरुड, काकोट या ठिकाणी वातावरण ढगाळ असणार आहे. तर धुळे, साक्री, शिरपूर, परळा, जळगाव, बुऱ्हाणपूर, जळगाव भुसावळ, सेंधवा, करंगाव या ठिकाणी वातावरण हलक्या स्वरूपाचं तर काही ठिकाणी जोरदार पाऊस होण्याचा दाट अंदाज आहे. मित्रांनो, आपण रात्रीच्या सुमारास 11-12 सुमारास बघितलं तर तुम्ही बघू शकता की नंदुरबार, बडवाणी, जळगाव, मालेगाव तसेच संभाजीनगर, लोणार, अहिल्यानगर, बीड, नांदेड, लातूर, अकलूज, सोलापूर या ठिकाणी हलक्या स्वरूपाचा तर काही ठिकाणी जोरदार पाऊस होण्याचा दाट अंदाज आहे. दापोली, रत्नागिरी, राजापूर, पणजी, सावंतवाडी या ठिकाणी आपल्याला हलक्या स्वरूपाचा तर काही ठिकाणी जोरदार पाऊस होईल. तर गोकाक, बागलघाट, विजयपूर, सांगली या ठिकाणी वातावरण ढगाळ असणार आहे. सोलापूर, अकलूज, तुळजापूर, पेठ, लातूर, इंदापूर, करमाळा, बारामती, दौंड, जेजुरी या ठिकाणी हलक्या स्वरूपाचा तर काही ठिकाणी जोरदार पाऊस होण्याचा दाट अंदाज दिसत आहे. पुणे विभागामध्ये पुणे, जेजुरी तसेच गोरेगाव, खेड, खोपोली, जुन्नर या ठिकाणी वातावरण ढगाळ असणार आहे. तर अहिल्यानगर भागामध्ये प्रतापगड, श्रीरामपूर तसेच गंगापूर, घोडेगाव, राहुरी, भगूर या ठिकाणी वातावरण हलक्या स्वरूपाचा पाऊससुद्धा त्या ठिकाणी पडू शकतो. तर मित्रांनो, ही झाली रात्रीचं उशिरापर्यंतचे अपडेट. उद्याच्या व्हिडिओमध्ये पुन्हा एक आपण अपडेट घेऊन येणार आहोत. त्या अगोदर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा, व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा. मित्रांनो, भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.